कुणाची भीती वाटायची काय कारण नाही. आता गेले दिवस सांगतो ते आता सांगतो. हा वाघ म्हणलं तर खाते ना, वाघोबा म्हणलं तर खाते. आता लढाई ही आपल्याला आरपार करायची हे आता.
नमस्कार. आता पुन्हा एकदा आरपारची लढाई करण्यास हर्षवर्धन पाटील सज्ज असल्याचं बोललं जात आहे. सध्या महाराष्ट्रात हर्षवर्धन पाटलांमुळे इंदापूरच्या जागेची चर्चा महाराष्ट्रभर सुरू आहे. हर्षवर्धन पाटील यांनी 2019ची निवडणूक भाजपकडून लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला होता. आता 2024ला ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटणार असल्यामुळे हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर अपक्ष लढणं किंवा तुतारी गटात प्रवेश करणं हाच एक पर्याय आहे. हर्षवर्धन पाटील यांनी मागे काही दिवसांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतली होती. इंदापुरात त्यांचे तुतारी चिन्हासोबतचे बॅनरही झळकले होते. तेव्हाच हर्षवर्धन पाटील पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा होती. मात्र ही चर्चा मागे पडली. मात्र आता पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील यांना तुतारीशिवाय पर्याय नसल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. नुकताच हर्षवर्धन पाटील यांनी एका संवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यातही कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी गटात प्रवेश करावा असा आग्रहच धरला.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सोबत जाऊन तुतारी या चिन्हावरती इंदापूरची विधानसभाची जागा लढवतील असा आम्हा कार्यकर्त्यांना ठाम विश्वास आहे.
त्यामुळे येत्या 5 ते 6 दिवसात हर्षवर्धन पाटील भाजपला दणका देत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील असं बोललं जात आहे. इंदापुरातून लढण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून 6 जण इच्छुक आहेत. आता शरद पवार त्यांच्यापैकी एकाच्या हाती तुतारी देणार की हर्षवर्धन पाटलांना संधी देणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.